नमस्कार मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून झी मराठी आणि स्टार प्रवाह या दोन्ही वाहिन्यांमध्ये दोन लोकप्रिय मालिकांचा महासंगम करायचं असं फॉर्मॅट सुरू आहे. अशातच आता झी मराठी वाहिनीवरून पारू आणि लक्ष्मी निवास या दोन मालिकांचा महासंगम पाहायला मिळतोय. संपूर्ण आठवडा या दोन्ही मालिकांचे एक तासाचे विशेष भाग प्रेक्षकांना पाहायला मिळत आहेत. पारू मालिकेत आदित्य आणि अनुष्काचा साखरपुडा पार पडला, तर लक्ष्मी निवास मालिकेत जयंत आणि जान्हवीचं लग्न आहे. एकाच मांडवात हे दोन्ही सोहळे पार पडणार आहेत. मात्र या मालिकेमध्ये होणाऱ्या या महासंगम फॉर्मॅटला प्रेक्षक आता प्रचंड वैतागलेले दिसत आहेत आणि प्रेक्षक या महासंगमाच्या प्रोमोवर प्रचंड वाईटरित्या कमेंट करतानाही दिसत आहेत. तसंच प्रसारित होणाऱ्या भागांमध्ये देखील प्रेक्षक नाराजीच व्यक्त करत आहे. आता पारू आणि लक्ष्मी निवास मालिकेबाबत प्रेक्षक काय म्हणतात ते पहा. एवढ्या भव्य मंगल कार्य, मग फक्त एक साखरपुडा एक लग्न एवढंच. आशूचं दुसरं लग्नही तिथे करता येईल. अक्षराचं डोहाळे जेवण करता येईल. कॅटरिंग असेल, तो मेहंदीसुद्धा काढतो. लाडका दादा धम्माल डान्स करेल व सावली गाणं गाईल. एवढी मोठी मंडळी येणार म्हणून शिवाकडे सिक्युरिटीचं काम देता येईल. त्या पॅलेसचं भाडं वसूल होईल. या सर्व मालिकांना एकत्र आणून कधीही लोकांच्या छातीत कळ येईल, त्यांचं काय असंही एकाने म्हटलं आहे. बंद करा तुमचा हा तमाशा. दर एक आठवड्याला या मालिकेंचा महासंगम पाहून कंटाळा आला आहे. मालिकेची मूळ कथा पूर्णपणे बदलून टाकतात, प्रेक्षकांची अपेक्षा भंग करतात, अशा अनेक कमेंट्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत देखील कॉमेंटद्वारे नक्की सांगा. आणि आता तरी महासंगमचे एपिसोड थांबवतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुमची प्रतिक्रिया कॉमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.